माननीय श्री अशोक सराफ, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या माननीय आशाताई भोसले,
या सगळ्या मान्यवरांना विनंती की आपण मंचावरती यावं. साहेब यांनाही विनंती करतो की आपण मंचावरती यावं. आशुतोष गोवारीकर सरांनाही मी विनंती करतो की आपणही मंचावरती यावं. अभिजात जोशी सरांना जोरदार टाळ्यांनी आपण आशाताई भोसलेंचा स्वागत करूया, सन्मान करूया.
माननीय श्री किरण शांताराम सर यांचंही स्वागत,
अशोक सराफ सरांचंही मनापासून स्वागत करूया. जावेद अख्तर साहेबांचंही मनापासून आपण स्वागत करूया. जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. ही सगळी मान्यवर मंडळी आज. नागराज मंजुळे सर यांनाही विनंती करतो की आपण आसनस्थ व्हा.
माननीय श्री विजय दर्डा, श्री भरत दाभोळकर,
गिरीश कुबेर सरांना विनंती करतो की आपणही मंचावरती यावं आणि आसनस्थ व्हावं. सोबत आहेत पराग करंदीकर सर यांनाही विनंती. राजीव खांडेकर सरांना विनंती की आपणही मंचावरती यावं. महेश मांजरेकर सरांना विनंती की आपणही मंचावरती यावं आणि स्थानापन्न व्हावं.
त्याचबरोबर माननीय गिरीश कुबेर सर, अभिनेत्री सोनाली बेंद्रे. मी सगळ्या मान्यवरांचं मनापासून स्वागत करते. जोरदार.
आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचंही स्वागत करण्याची मी विनंती करतो. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने आज एवढी मान्यवर मंडळी आज आपल्या या कार्यक्रमाला, या सोहळ्यासाठी इथे आलेली आहेत. या सगळ्यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, त्यांचा सन्मान करूया. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने आज आपण अभिजात पुस्तक प्रदर्शन आणि काव्य वाचन या कार्यक्रमाला इथे जमलेलो आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या सगळ्या सन्माननीय सदस्यांचं, प्रेक्षकांचं मी फार मनापासून स्वागत करतो.
अभिनेत्री शर्वरी वाघ सुद्धा इथे आहे, तिचंही मनापासून स्वागत.
मान्यवर सगळे मंचावरती आलेले आहेत, औपचारिकरित्या आपण त्यांचं स्वागत करूया. महेश मांजरेकर सरांचं स्वागत करतील, सत्कार करतील रीटा गुप्ता.
रीटा गुप्ता.
यानंतर राजीव खांडेकर सरांचा सन्मान करण्याची विनंती मी संदीप देशपांडेजींना करतो. संदीपजी देशपांडे, आपल्याला विनंती की आपण राजीव खांडेकरांचा सत्कार सन्मान करावा. अविनाश जाधव सरांना विनंती की आपण राजीव खांडेकर सरांचा सन्मान करावा. संदीप देशपांडेच करतायत, त्यांना विनंती की आपण राजीव खांडेकर सरांचा सन्मान करावा.
यानंतर मी श्री राजू पाटील यांना विनंती करते की माननीय पराग करंदीकर सरांचा त्यांनी सत्कार करावा.
मी अनिल शिदोरे सरांना विनंती करतो की आपण लोकसत्ताचे गिरीशजी कुबेर यांचा सन्मान करावा. अनिल शिदोरे सरांना विनंती की आपण गिरीश सरांचा सन्मान करावा.
यानंतर माननीय श्री शिरीष सावंत यांना विनंती करते की ॲड गुरु माननीय भरत दाभोळकर यांचा त्यांनी सत्कार करावा.
अविनाश अभ्यंकर सरांना विनंती की आपण माननीय विजयजी दर्डा यांचा सन्मान करावा. अविनाश अभ्यंकर सरांना विनंती की आपण दर्डा साहेबांचा सन्मान करावा.
मी श्री अभिजित पानसे यांना विनंती करते की त्यांनी माननीय नागराज मंजुळे यांचा सत्कार करावा.
यानंतर सौ शालिनीताई ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय शर्वरी वाघ यांचा सन्मान करावा. शालिनीताईंना विनंती की आपण शर्वरी वाघ यांचा सन्मान करावा.
यानंतर अमेय खोपकर यांना विनंती करते की त्यांनी अभिजात जोशी यांचा सत्कार करावा.
मगाशी आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार अभिजात सर खास या कार्यक्रमासाठी मुद्दामून अमेरिकेहून आलेले आहेत, कारण मराठी भाषेवरचं प्रेम, मराठी कवितांवरचं प्रेम आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावरचं प्रेम. अभिजात जोशी सरांचा सन्मान करण्याची विनंती अमेय सरांना करतो. यानंतर आशुतोष गोवारीकर सरांचा सन्मान करण्याची विनंती मी बाळा नांदगावकर साहेबांना करतो, त्यांनी आशुतोष गोवारीकर सरांचा सन्मान करावा.
बाळा नांदगावकर साहेबांना विनंती की आपण आशुतोष गोवारीकर सरांचा सन्मान करावा. मी अभिजित पानसे सरांना विनंती करतो की आपण आशुतोष गोवारीकर सरांचा सन्मान करावा.
धन्यवाद. यानंतर मी माननीय श्री अमित ठाकरे यांना विनंती करते की माननीय सोनाली बेंद्रे यांचा सत्कार त्यांनी करावा.
मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी माननीय जावेद अख्तर साहेबांचा सन्मान करावा.
यानंतर माननीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती की त्यांनी माननीय आशाताई भोसले यांचा सत्कार करावा.
मी सन्माननीय जावेद अख्तर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनय सम्राट आणि आपल्यासाठी अत्यंत अभिमानाचा क्षण, ज्यांना यावर्षी पद्म पुरस्कार मिळाला, आपल्या सगळ्यांचे लाडके अशोक सराफ सरांचा विनंती करण्या सन्मान करण्याची विनंती मी जावेद अख्तर साहेबांना करतो. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत आणि सन्मान करूया अशोक सराफ सरांचं.
आणि यानंतर मी माननीय आशाताई भोसले यांना विनंती करते की अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक श्रीयुत रंगनाथ पठारे सर यांचाही त्यांनी इथं सन्मान करावा.
आणि आजच्या या कार्यक्रमाचे निवेदक श्री संकर्षण कराडे यांचा सत्कार सौ अनिशा माजगावकर करतील.
त्याचप्रमाणे स्पृहा जोशी यांचा सत्कार सौ स्नेहल जाधव करतील.
मित्र हो, मराठी भाषेवर प्रेम करणारा माणूस हा राज ठाकरे या नावावर प्रेम करतोच करतो. मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाल्यानंतर आजचा दिवस हा नुसता कार्यक्रमापुरता नाही, पण मराठी माणसाने एक सण म्हणून साजरा करायला हवा हा आग्रह ज्यांनी धरला आणि ज्यांच्या संकल्पनेतून आजचा हा भव्य दिव्य सोहळा इथं घडतोय ते मराठी हृदय सम्राट असं म्हणायला हरकत नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
आपल्याला कायम कोणीतरी जाग करण्याची गरज वाटत असते आणि ज्यांनी
आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व रसिक मराठी बांधवांनो, बहिणींनो आणि मातांनो, मी आज भाषण करणार नाहीये, कारण माझं भाषण गुढीपाडव्याला तीस तारखेला इथे आहे आहेच. त्याच्यामुळे मला जे म्हणायचं आहे ते मी तीस तारखेला म्हणेन. पण आज मराठी भाषा दिवस, मराठी भाषा गौरव दिन सरकारने जाहीर केला होता, पण सरकारच्याही लक्षात नव्हतं की हा दिन साजरा करायचा असतो. आणि दोन हजार आठ साली याची सुरुवात आपण केली, याच शिवतीर्थावरती इथेच सुरुवात केली होती. आणि मग त्याच्यानंतर महाराष्ट्रभर पक्षाने सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम राबवायला सुरुवात केली. यावेळेला मला परत कोणीतरी सांगितलं की आपण परत केला पाहिजे, म्हणून यावर्षी देखील परत हा कार्यक्रम आपल्यासमोर करतोय. सर्व लोक इथे मराठी भाषेच्या प्रेमाखातर इकडे आज आलेले आहेत. आज आशाताई आले आहेत, त्यांना बरं नसताना देखील त्या आज आले आहेत.
इतर सर्व माझे पत्रकार मित्र, इतर सर्वच जे तुम्हाला आता काही नावं सांगायची गरज नाही, सगळेच सगळ्यांना माहिती आहेत. पण यातला सगळ्यात महत्त्वाचं खास करून मी एक गोष्ट तुम्हाला आपल्याला निश्चित सांगेन की इथे सगळ्यांना एक प्रश्नचिन्ह पडलं असेल, हे सर्वजण मराठी कविता म्हणणार आहेत आज तुमच्यासमोर, आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की जावेद अख्तर साहेब काय करणार आहेत. मी तुम्हाला मुद्दामून सांगतो, मी त्यांना बोलवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे भाषा, मातृभाषा, राज्यभाषा आणि भाषा या विषयावरचं मी त्यांचं एक भाषण एकदा त्यांचं ऐकलं होतं. आणि आपली भाषा टिकवण्यासाठी म्हणून ही भाषा किती महत्त्वाची असते, ही भाषा कशी टिकवली पाहिजे, कशा प्रकारे टिकवली पाहिजे, यावरचं एक भाषण मी त्यांचं ऐकलं होतं. आणि मी जावेद साहेबांना विनंती केली की म्हटलं सोनाराने कान टोचावे लागतात, आमच्याकडे ॲटनबरोनी दाखवल्यानंतरच आम्हाला गांधी कळला, नाही तर आम्हाला महात्मा गांधी माहितीच नव्हते, आम्हाला माहिती होते. पण या सगळ्या याच्यामध्ये बाहेरून कोणीतरी दुसऱ्या माणसाने येऊन जर आपले समजा कान टोचले तर ते जास्ती लक्षात राहतं. आणि ही मराठी भाषा, ही अभिजात भाषा ही कशा प्रकारे टिकवली पाहिजे, मराठी माणसं, मराठी साहित्यिक, मराठी प्रेमी सगळे अनेक जण सांगत आले, परंतु एक बाहेरचा माणूस येऊन, बाहेरच्या दुसरी भाषा बोलणारा एक माणूस येऊन आपल्याला सांगतो, आणि तोही जावेद अख्तर साहेबांसारखा माणूस, मला असं वाटतं की त्यांनी येऊन ही गोष्ट आपल्याला आज ते सांगणार आहेत. आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आशाताई त्यांचा मला आशाताईंचा मला फोन आला, मला म्हणाल्या, फार सुंदर वाक्य बोलल्या त्या, सहज बोलता बोलता मला म्हणाल्या की इतक्या मोठ्या राज मला तुम्ही इतकं अडचणीत टाकलंय की इतक्या मोठ्या बागेतून एखादं फूल कसं वेचायचं, कसं निवडायचं, मला इतक्या कविता माहिती आहेत, इतकी गाणी गायली आहेत मी आजपर्यंत, की याच्यानंतर म्हणे मी एखादी कविता कशी काय म्हणायची, काय करायचं. म्हटलं तुम्ही तिथे या. तर आज इथे अनेक जण, जसे अभिजात जोशी जसे आज इथे मराठी प्रेमासाठी म्हणून आज अमेरिकेतनं आलेत ते, सोनालीजी इथे आल्या, त्या हैदराबादमध्ये होत्या, त्या आज इथून तिथे आल्या आहेत त्यांचं काम असताना. अनेक लोक या फक्त मराठीच्या प्रेमाखातर इकडे आलेत. आणि आपले संपादक आहेत इथे, विजय दर्डा साहेब आहेत, त्याच्यानंतर तुमचे राजू खांडेकर आहेत, पराग करंदीकर साहेब आहेत, अनेक लोक आले इथे, नागराज मंजुळे आहेत, महेश मांजरेकर आहेत. मला असं वाटतं मी थोडा एक मिनिट जर उलटा झालो तर मी सगळ्यांची पटकन नावं घेऊ शकेन, पण ही सगळीच मंडळी एका मराठी भाषेच्या प्रेमाखातर आज इकडे आलेली आहेत. कोणाचं नाव राहिलं असेल तर मला माफ करा, मी अगदी थोडक्यात आटपणार आहे कारण वेळेचं बंधन आहे. प्रत्येकाला कविता म्हणायची आहे, प्रत्येकाला सांगायचं. आशुतोष गोवारीकर इकडे आलेत, त्यांच्या मुलाचं लग्न आहे, सगळं त्या लग्नामध्ये ते अडकलेले आहेत. पण ते मराठी भाषा या गोष्टीसाठी आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, तर त्याच्यामुळे ते त्याच्यानंतर ते कामाला लागतील. ही भाषा टिकवणं, या भाषेसाठी आजपर्यंत पक्ष म्हणून मी, माझे सर्व सहकारी अनेक त्याच्यासाठी आंदोलनं झाली, अनेक गोष्टी आपण टिकवत आल्या, केल्याही अनेक गोष्टी. ते अर्थात त्या काही गोष्टी सांगायचं हे व्यासपीठ नव्हे, पण भाषा ही खूप महत्वाची आहे, कविता ही खूप महत्वाची आहे. येणाऱ्या पुढच्या पिढ्यांनी आपल्या जुन्या कवींनी काय काय लिहून ठेवलेलं आहे, ते म्हणतात ना, जो न देखे रवी वो देखे कवी. या कवींनी काय काय गोष्टी मांडून ठेवलेल्या आहेत. आज काळानुरूप अनेक गोष्टी बदलत आहेत, भाषा बदलते, कविता बदलते. मी मध्यंतरी ऐकलं कोणाकडनं तरी की लहानपणीची आपल्या लहान मुलांची कविता होती, चिवताई चिवताई दार उघड, आठवतं ना? ती बदलली आता. असं म्हणतात की कावळा येतो म्हणतो चिवताई चिवताई दार उघड, आतून चिवताई म्हणते आज नको हे घरी येत. कविता बदलली आता, काय करणार त्याला आपण? आत्ताच्या काळातली चिवताई आहे ती. त्याच्यामुळे या सगळ्या कविता बदलत आल्या, परंतु जे जुन्या आपल्या सगळ्या कवींनी जे लिहून ठेवलं हे खूप महत्वाचं आहे. आणि जे खरं तर मला सर्व कवी इथे मराठीतले आणता आले असते, पण कवींच्या तोंडून कविता ऐकण्यापेक्षा ज्यांनी कधी कविता फारसं म्हणण्याच्या भानगडीत पडले नाहीत अशी जर लोक कविता म्हणायला लागली तर ते जास्ती करून ऐकावंसं वाटतं. आणि म्हणून हे सगळे आज तारे सितारे इथे सगळे जमीपर आलेले आहेत. मी सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की आज आपण सगळेजण इकडे आलात. कोण कोण राहिले आता? अशोक सराफ साहेब राहिले माझे, त्यांना पद्मश्री मिळाली आहे. डायलॉग खूप बोललेत, कविता पहिल्यांदा म्हणणार आहेत.
माझ्याकडे ते मगातपासून एकटा तिरक्या नजरेने बघतात की तू का आणलंयस मला इथे आणि का बोलवलंयस तू मला इथे. अनेक लोकांना इकडे धाकधूक आहे, मी कशी कविता म्हणणार आहे, काय म्हणणार आहे. परंतु परंतु मला असं वाटतं की ही सगळी लोकं ज्यांच्याकडे लोकं अगदी ज्यांना आयडॉल म्हणून बघतात, अशा लोकांनी ज्यावेळेला येऊन कविता म्हटल्या तर ते मला असं वाटतं पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं आणि उपयुक्त ठरेल. याच्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. आपण सर्वजण जाताना इथे पुस्तक प्रदर्शन लागलेलं आहे. मराठीतले सर्वच जवळपास पुस्तकं इथे आज आलेली आहेत, समोर आपल्या समोर ठेवलेली आहेत. सगळी मराठी लोकं आपापल्या मुलांना घेऊन, मुलींना घेऊन इथे प्रदर्शनाला पण येतील अशी एक आशा अपेक्षा ठेवतो. आज या सर्व कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात, आपण त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. इथे सर्व जे माझे सहकारी आहेत त्यांचेही आभार मानतो की त्यांनी जे अहोरात्र कष्ट घेऊन या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या, त्यांचेही आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणायचं काय म्हणायचं मला कल्पना नाही. आता थोड्या वेळातच मला असं वाटतं इथे वेषांतर करून आलेले आहेत ते शिवाजी महाराजांची भूमिका करतायत. थोड्या वेळात इथे विकी कौशल येतील. म्हणजे दोघे ज्यांनी एकाने शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे ते महेश मांजरेकर इकडे बसलेले आहेत, एक करणार आहेत ते इथे बसलेले आहेत, आणि संभाजीच्या भूमिकेतले विकी कौशल आता हे थोड्या वेळातच इकडे येणार आहेत. आज मी जे काही काव्य निवडलेलं आहे हे कदाचित तुम्ही ऐकलं नसेल असं मला वाटतंय, ऐकलं असेल तर आनंदच आहे. पण बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती याच्यामधलं हे काव्य आहे. बहुधा हे बाबासाहेबांनीच लिहिलंय, छत्रपती शिवाजी महाराजांना उद्देशून लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं म्हणणं ते लिहित असताना ते महाराजांविषयी बोलताना, महाराजांकडे बघताना ते म्हणतायत की काय समजू आम्ही तुला, कोण आहेस कोण तू. आणि ती कविता आहे, त्याचं शीर्षकच आहे कोण तू रे कोण तू. मी आपल्या समोर सादर करतो की कोण तू रे कोण तू, कालिकेचे खडग तू की इंदिरेचे पद्म तू, जानकीचे अश्रू तू की उकळता लाव्हाच तू, खांडवातील आग तू की तांडवातील द्वेष तू, वाल्मिकीचा श्लोक तू की मंत्र गायत्रीच तू, भगीरथाचा पुत्र तू की रघुकुलाचे छत्र तू, मोहिनीची युक्ती तू की नंदिनीची शक्ती तू, अर्जुनाचा नेम तू की गोकुळींचे प्रेम तू, कौटिलाची आण तू की राघवांचा बाण तू, वैदिकाचा घोष तू की नीतीचा उद्घोष तू, शारदेचा शब्द तू की हिमगिरी निशब्द तू, की सतीचे वाण तू वा मृत्यूला आव्हान तू, शंकराचा नेत्र तू की भैरवाचे अस्त्र तू, की ध्वजाचा रंग तू वा बुद्धीचा श्रीरंग तू, कर्मयोगी ज्ञान तू की ज्ञानियाचे ध्यान तू, चंडिकेचा क्रोध तू की गौतमाचा बोध तू, तापसीचा वेश तू की अग्नीचा आवेश तू, मयसभेतील शिल्प तू की नवसृष्टीचा संकल्प तू, द्रौपदीची हाक तू, प्रलयंकर प्रलयंकराचा धाक तू, गीतेतला संदेश तू आणि क्रांतीचा आदेश तू, संस्कृतीचा मान तू आणि आमचा अभिमान तू. धन्यवाद.
आहे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आणि मराठीतलं एक खूप मोठं नाव असलेले विंदा करंदीकर यांचीच. मी पराग करंदीकर असलो तरी त्यांचा आणि माझं कुठलंही नातं नाही. कवितेचं नाव आहे एव-, एवढे लक्षात ठेवा. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसेच एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे, विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देते दुप्पटीने देतेसी जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. आणि शेवट सगळ्यात महत्वाचा आहे, माणसाला शोभणारे माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद सर. हा.
मराठी राजभाषेच्या दिनी दिनानिमित्तानं खरं तर आपण सगळेजण जमलेले आहोत आणि हा फार आनंद देणारा असा प्रसंग आहे की कविता ऐकायसाठी इतक्या मोठ्या संख्येनं लोक जमलेत. मला असं आठवतंय की गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये ज्या परंपरा पद्धती आपल्याकडं नव्हत्या, ज्या नव्यानं सुरू झाल्या, त्यात एक जी दिवाळी पहाट की जी पूर्वी नव्हती, पण आता गावोगावी दिवाळी पहाटेचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. दुसरी परंपरा जी अलीकडं सुरू झाली पण जी सगळ्या महाराष्ट्रव्यापी झाली, ती पाडव्याच्या दिवशीच्या शोभायात्रा ज्या महाराष्ट्रभर आता निघतात. तिसरी परंपरा जी महाराष्ट्र टाइम्सनं सुरू केली, नंतर लोकमतनं केली, ती नवरात्रामध्ये विशिष्ट रंगांचे कपडे घालून, ते पूर्वी फक्त बायकांपुरतं होतं, आता मी बघतो की पुरुषसुद्धा तसेच सगळा महाराष्ट्र एकेका रंगामध्ये रंगलेला दिसतो. मला असं बघायला खरंच आवडेल की महाराष्ट्रभर हा जो राज ठाकरेंच्या प्रेरणेतून कार्यक्रम होतोय आणि इतके कवी जे मुळामध्ये कवी नाही आहेत ते कविता म्हणतायत आणि असे कार्यक्रम ह्या दिवशी महाराष्ट्रभर होत आहेत आणि जागोजागी ठिकठिकाणी या पद्धतीनं कवितांचं वाचन होतंय. म्हणजे मला डोळ्यासमोर आलं तरीसुद्धा मन असं उल्हसून गेलं आणि आनंदानं मन भरून गेलं की असे कार्यक्रम, ही परंपरा जर महाराष्ट्रभर पसरेल तर काय सुंदर, म्हणजे सगळ्या देशाला हेवा वाटेल, जगाला हेवा वाटेल, असं काहीतरी यातून निर्माण होईल. आणि त्यामुळं अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल आणि त्यात बोलवल्याबद्दल खूप मनापासून आभार. मी जी कविता म्हणणार आहे ती कुसुमाग्रजांचीच स्वधर्म या नावाची आहे. खरं तर ह्या कवितेच्याबद्दल मी असं सांगेन की आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधीतरी असा एक प्रसंग येतो आणि आपल्याला अमुक पद्धतीनं आपण का वागू शकलो नाही, इथं असं आपण का करू शकलो नाही, अमुक एखादा असा वागला आणि त्यानं त्याचं कसं त्याला काहीतरी मिळालं आणि आपल्याला त्याच्यासारखं वागता येत नाही, याची मनामध्ये खंत होते, मन खंतावतं, दुःख होतं. आणि खरं तर असं आहे की आपण जसे असतो तसेच आपण असतो, त्यामुळं आपण इतर कुणासारखं बनण्याचा उगाच प्रयत्न करायच्या फंदात पडू नये. तुमचं तुमचं जे आहे तेच, तीच तुमची ओळख आहे आणि तीच खूप महत्त्वाची आहे, तोच तुमचा स्वधर्म आहे या अर्थाची ही कविता. दिवसाचा गुण प्रकाश आहे, रात्रीचा गुण श्यामलता. दिवसाचा गुण प्रकाश आहे, रात्रीचा गुण श्यामलता. गुण गगनाचा निराकारता, मेघांचा गुण व्याकुळता. माझ्या मते इथपर्यंत सगळ्यांना कळलं असेल. श्रेयस करते असो नसो वा, निज धर्माविण नाही गती. कैद चराचर आपुल्या ठाई, त्यात मुक्तता त्यात रती. चराचर निसर्ग. सांगशील का कधी धरेला हात जातू जलापरी. आपण कधी जमिनीला असं सांगू शकतो का की तू पाण्यासारखं वाहत जा? नाही सांगू शकत. धगधग त्या बिजलीस बसाया दवाप्रमाणे फुलावरी. आपण बिजलीला कधी असं दवाप्रमाणे फुलावर बस असंही सांगू शकत नाही. तसेच आहे मी पण माझे, तयासारखे तेच असे.
तसेच आहे मी पण माझे तयासारखे तेच असे, अपार काळामध्ये बनावट एकाची दुसऱ्यास नसे. अभेद्य असले अभेद्य असले अजिंक्य असले भले बुरे पण तुटेल का, तुटल्यावरती आणिक काही शून्या वाचुनी उरेल का. मला असं वाटतं की यातनं जो काही बोध आहे की आपण आपल्यासारखंच असावं राहावं, ही या कवितेतून फार नेमकेपणानं चपखलपणानं असं त्यातनं आलेलं आहे, जे माझ्या खूप हृदयाच्या जवळची अशी कविता आहे. आणि माझी खात्री आहे की यानंतर आपल्या मनामध्ये कधी हा असा का तो तसा का असा प्रश्न येणार नाही. आपण जसे आहोत तेच अस्सल आहे, आपण तसंच राहावं. एवढंच बोलून या शुभदिनी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.